आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यासाठी मुंबईत आझाद मैदानावर महामोर्चा. हबप तुकाराम बाबा उतरणार महामोर्चात. पश्चिम महाराष्ट्राचे स्वीकारले नेतृत्व. जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना दिले निवेदन. अध्यात्म समाजकार्याबरोबर म्हैसाळच्या पाण्यासाठी लढा उभारणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यासाठी मैदानात उतरले आहेत. या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे नेतृत्व माननीय तुकारामबाबा महाराज करणार आहेत. मंगळवारी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यभरातील युवा प्रशिक्षणार्थींचा भव्य महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चात तुकाराम बाबा उतरणार आहेत. पाहूया ते काय म्हणाले.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत 6 महिन्यापूर्वी एक GR निघाला. GRच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात नव्हे तर ऑल महाराष्ट्रामध्ये 1,25,000च्या अधिक मुलं त्या ठिकाणी कामावर आहेत. तर 6 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा त्या मुलांना आता 6 महिन्यानंतर परत त्या मुलांना कमी करण्यात येत आहे. तर त्या अशा वेगवेगळ्या प्रमुख 4 मागण्या घेऊन या ठिकाणी उद्या दिनांक 4/2/2025 रोजी आझाद मैदान या ठिकाणी मोठ्या संख्येने 20 ते 25 हजार मुलं त्या ठिकाणी येऊन आपलं आंदोलन मोर्चा त्या ठिकाणी करणार आहेत. एकीकडं मुलांची जर परिस्थिती बघितलं तर त्या मुलांना 6 महिन्यापर्यंत काम मिळाले, ज्यांना 5,000 6,000 पगारावरती ते मुलं काम करतात आणि 6,000 मुलं काम करत असताना त्या मुलांना वाटलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे आश्वासन मिळाले तर ते 100% सक्सेस होईल, आम्हाला पूर्णत्व होईल. पण तशी परिस्थिती या ठिकाणी दिसत नाही. 6 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर त्या मुलाला कमी करण्याचं काम आता वेगवेगळ्या भागामधून चालू आहे. तर ते थांबावं, त्यांना मुदतवाढ मिळावी आणि त्या मुलांना म्हणजे मानधन तत्वावरती कामावरती घ्यावं, अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती 4 प्रश्न आहेत. आणि त्याच्याच अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देतोय की येणाऱ्या उद्या 4 तारखेला आम्ही आझाद मैदान ह्या ठिकाणी भव्य दिव्य असा मोर्चा, राठोड साहेब आहेत जे हरिभाऊ राठोड साहेब जे माजी खासदार आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली व पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकारामबाबा महाराज म्हणून त्या ठिकाणी मी त्या आंदोलनाला मी देखील पाठिंबा व मार्गदर्शन करण्यासाठी जाणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.